नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, सेटवरून एक अपडेट येते. घरामध्ये कॅप्टन्सी टास्क आत्ता सुरू आहे. मित्रांनो, याला तुम्ही कॅप्टन्सी टास्क देखील म्हणू शकता किंवा मोटरमॅन टास्क देखील म्हणू शकता. तर याच्यामध्ये काय आहे तर मित्रांनो, हेच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, गार्डन एरियामध्ये सेटअप लावण्यात आलेला आहे, ज्यामध्ये पंधरा सदस्यांना एक येल्लो लाईन आखलेली आहे. येल्लो लाईनच्या मागे त्या ठिकाणी राहायचं आहे. आणि आता इथे रेल्वे गाडीचं एक बुग्गी म्हणू शकता किंवा तुम्ही त्याला डब्बा म्हणू शकता, तर तो डब्बा त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी थोड्या थोड्या वेळात घंटा वाजणार असते आणि पहिला घंटा वाजला की त्या ठिकाणी येल्लो लाईनवरून पळत जाऊन डब्यावरती त्या ठिकाणी चढायचं आहे. तर असा काही हा टास्क आहे आणि यामध्ये वर्षाताई संचालक आहेत. आणि आता इथे वर्षाताई संचालक असल्यामुळे त्यांना कोणतेही दोन सदस्य डिसाईड करायचे आहेत. त्यांनी जे दोन सदस्य डिसाईड केलेले आहेत तर ते काय करणार, जे लोक डब्यामध्ये गेलेले आहेत त्या लोकांना बाहेर काढणार आणि या टास्कमध्ये जो जिंकणार त्याला एक मोठी पॉवर मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे तो सदस्य कॅप्टन देखील असणार आहे. तर मित्रांनो, हा इतका जबरदस्त फिजिकल टास्क आत्ता घरामध्ये होत आहे. वेल मित्रांनो, कॅप्टन कोण झालं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.